आला आमचा ज्युनियर ऍक्टर आलाय,
काय काय बाबा काय कंप्लेंट करतोय?
ज्युनियर ऍक्टर आला आमचा.
काय काय कंप्लेंट काय करतोय बाबा?
मी पण जाणार आहे देवगडला. त्यावेळेला जर तिकडे कोणतरी असेल आमच्या एरियात नक्की भेटा. हिच्या हातची भाकरी खाण्यापेक्षा मला
एक मिनिट, पण हे पण बोल की मला भाजी जमते. बोल.
हा जमते, तुला भाजी जमते, हिला भाजी जमते, हो हिला भाजी जमते.
सेल्फ वगैरे आमच्याकडे काही नाहीये. आणि <laughs> husband
आहे ना house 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 husband. नमस्कार गाईज, आम्ही आता ना व्हिडिओ चालू केलाय, व्हिडिओ कॉल करायला, व्हिडिओ कॉल करायला नाही, व्हिडिओ चालू केलाय.
काय गाईज
नमस्कार मित्रांनो, तर अशा प्रकारे खूप दिवसांनी आज म्हटलं काहीतरी शूटिंग करूया. खूप दिवस आला नव्हता व्हिडिओ, म्हणून म्हटलं काहीतरी शूट करूया. तर आमची ऍक्ट्रेस तयार होत नव्हती, मी तिला हो मी दिसतोय ना, मी जिकडे मी दिसतोय तिकडे तू पण दिसणार.
दिसतोय तरी का आपण?
आमची ऍक्ट्रेस तयार होत नव्हती तरी सुद्धा मी तिला तयार केलंय. आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे आमचा ना मिनी ऍक्टर झोपलाय, त्याच्यामुळे आम्ही आता हे शूट करायला घेतलंय.
हा,
तो कधी पण उठेल आणि आम्हाला बंद करावं लागेल हे सगळं. सो त्याच्या अगोदर आम्ही भाकरी बिकरी भाजून घेतोय,
म्हणजे अक्षय भाकरी भाजतोय आणि मी भाजी करते.
भाजी करतीये आणि पटापट आता आवरून.
अक्षयला भाजी बिजी काही येत नाही, उगा फक्त असं बोलतो की हा मला येत.
अरे आपल्याला जमेल तेच करावं माणसाने. सो मला हे जमतं, भाकरी चांगली जमते, सो मी भाकरी करतो. हिच्या हातची भाकरी खाण्यापेक्षा मला
एक मिनिट, पण हे पण बोल की मला भाजी जमते. बोल.
हा जमते, तुला भाजी जमते, हिला भाजी जमते, हो हिला भाजी जमते. तर बाय the way तुमच्याकडचे गणपती कसे चालले आहेत सांगा, कसं काय चाललंय? आमच्याकडचं गणपती तरी गावी मस्त चाललाय आणि मी जाणार आहे थोड्या दिवसातच. काही कारणास्तव माझं जाणं कॅन्सल झालंय.
काय
एकच कारण असू शकतं, अजून कोणतं दुसरं कारण असू शकत नाही.
काय मी सांगितलं?
नाही, हिने नाही सांगितलं, हिने नाही सांगितलं, नाही नाही, मला जरा कामाचा थोडासा सीन झालाय, त्याच्यामुळे मला थांबावं लागलं, पण मी जाणार आहे.
हा हा खोटारडा.
चला, आमचा मिनी ऍक्टर उठलाय, कदाचित तुम्हाला आवाज येत असेल थोडा थोडा. <laughs> चालली ऍक्टरची आई चालली आहे. भाकरी मस्तपैकी फुगली आहे
अरे वा, माझं गोमुडी तू, तू माझी सोनुली आहे.
दोन्ही बाजूनी, मस्त एकदम शिकली.
हो, माझं सोनूला आहे तू. अरे बापरे, अरे फोन काय झालं?
एवढं लगेच?
नाही देखो टाईट करतो, मी आळस देतो ना तेव्हा.
हा अरे हा,
हो रे, हो रे, माझे छोटूशा तू असं राहत माझ्या खांद्यावर. हो, मला खूप आवडतं असं खांद्यावर राहतं तुला. अरे वा, लगेच करायला.
आता देतो ढेकर चांगला ना लगेच.
हम्म. हो. हम्म, एवढी झोप आहे तर झोप ना बाबू.
मी नंतर झोपत नाही बाबू, झोपून घ्यायचं असतं, मस्त मस्त झोपून घ्यायचं असतं. हो हो.
तर भाकरीला ना कसे ते अचानक फुगे आले जोराचे, माहित नाही त्याचं रिझन काय ते, पण एक भारीवाले फुगे आले. म्हटलं जाऊ दे, जशी येईल तशी येईल. गावाकडे आता मस्त भजनं सुरू झाली असतील कोणाच्या ना कोणाच्या घरी, आणि आम्ही इकडे काय करतोय, बायको सोबत राहून भाकऱ्या भाजतोय. गावी मस्त भजनं करत असतील सगळे लोक यार. मिस करतोय मी गावाला. आला आमचा ज्युनियर ऍक्टर आलाय,
काय काय बाबा काय कंप्लेंट करतोय?
ज्युनियर ऍक्टर आला आमचा.
काय काय कंप्लेंट काय करतोय बाबा?
बाबा सांगतोय की गावी मस्तपैकी सगळेजण भजन, उसळ, मिसळ, वडापाव, समोसा पाव खात असतील, आणि बाबा इकडे काय करतोय, भाकरा थापतोय.
हम्म हम्म मग काय झालं? आमच्या बाबू सतीश करतोय की नाही?
काय बाबूसाठी करतोय?
हो की नाही?
बाबू भाकऱ्या खातो,
बाबूच्या आईने खाल्लं काय, बाबाने खाल्लं काय, सेमच, हो की नाही बाबू?
बाबूच्या आई बाबूच्या आईशीसाठी करतोय. करपय करपली तुझ्या नादात करपली बाबू.
हो.
बाबू असं कसला एवढा जोर लावतो कळत नाही, शी तर करत नाही, नुसता जोर लावत असतो.
टिंगू टिंगू.
ये इकडे इकडे बाबाचे हाल बघ, ये ये.
बाबू नीट बघून घे.
हा तुला पण हेच करायचंय.
हम्म तुला पण भाकऱ्या भाजायच्या आहेत, तुझ्या बायकोला मदत करायची आहे आणि आईला पण.
हा म्हणजे जे बायकोला मदत करण्या अगोदर आईला मदत करायची आहे, बायकोला करेल तेव्हा करेल.
हो.
बाबू तू लवकर शिक, म्हणजे आपण कामं डिस्ट्रीब्युट करून घेऊया. हा का बाबा? होय.
बाबासारख्या मस्त मस्त भाकऱ्या बनवायच्या आहे, समजलं काय? हो.
त्या भाकरीला नजर लागली, टाकल्याबरोबर फुगे टाकले, थोडेसे पातळ झाले ना का मग त्यावर फुगे येतात, फुगे टाकला. मला वाटतं तवा जरा जास्त तापला आहे, त्याला आपण थंड करूया. दक्षा, मी तवा असा डायरेक्ट नळाखाली घेतला तर
नाही, कधीच नाही करायचं असं.
थंड होईल जास्त. तर माझ्या अशा प्रकारे भाकऱ्या भाजून झाल्या आहेत, पण बाबू आम्हाला बाकी काही कामं करू देत नाहीये, अजिबात झोपत नाहीये तो. आणि दक्षा गेली त्याला झोपवायला, बघू आता कधी झोपतोय ते. तोपर्यंत म्हटलं मी बाकीची तयारी करून ठेवतोय, बटाटा सोलून ठेवतोय. दक्षा, ज्युनियर ऍक्टरचे काय झोपायची लक्षणं आहेत का?
काय कळत नाहीये.
तर बाकी तुमच्याकडे गणपती कसे चालले आहेत सांगा मस्तपैकी. कोण कोण गावी गेले आहेत? मी पण जाणार आहे देवगडला, त्यावेळेला जर तिकडे कोणतरी असेल आमच्या एरियात नक्की भेटा. तर अशा प्रकारे मी मस्त तयारी करून सगळी ठेवली आहे. इथे अळवड्या कापून ठेवल्या आहेत, इथे भाजीची तयारी केली आहे.
बाबाकडे जायचंय, बाबाकडे जायचंय. हो.
पण आमचा हा आहे तो अजिबात ऐकत नाहीये.
तो बाबाकडे जायचंय.
आणि आमचं सगळं थांबलंय, जेवण पण थांबलंय, शूटिंग पण थांबली आहे. आता त्याला मी घेतो आणि दक्षाला फ्री करतो, म्हणजे दक्षा भाजी करेल.
ते बाबाकडे जायचंय त्याला.
आलो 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 ना.
सोना बाबू बाबाकडे जायचंय ना.
तर आता बाबूला घेतलंय मी आणि आमच्या एका कुकला फ्री केलंय, दुसऱ्या कुकला. बाबू माझ्याकडे आहे. दक्षा
अशी आमची कसरत चाललेली असते सध्या.
<laughs> तुझ्या रेसिपी पण शेअर करा, म्हणजे त्यांना पण कळेल की आम्ही कसं जेवण जेवतोय ते, <laughs> कोणतं जेवण जेवतो असं.
अच्छा अच्छा,
इथे मस्तपैकी अळवडी आम्ही कमी तेलामध्ये फ्राय करायला घेतली आहे. आणि अळवड्या जरा जास्तच ता हे झाल्या असं वाटतंय ना, जाड्या कापल्यात ना.
जाड्या कापल्यास तू.
नाही ठीक आहे, लवकर म्हणजे कमी पीस पडावे म्हणून मी केलंय. आमची मम्मी करून गेलेली, कारण हिला तर काय कधी अळवडी हा प्रकार पूर्ण आयुष्यात जमेल असं वाटत नाही. खरं सांग, खरं सांग, खरं सांग.
अच्छा, हम्म, चॅलेंज.
हां चालेल, ॲक्सेप्ट कर, फक्त चॅलेंज नको बोलू, ॲक्सेप्ट पण कर.
नाही नाही,
आमच्या किचनमध्ये जरा पसारा आहे, काही लोक येतील नाही तर ज्ञान द्यायला, पण मला पण मला कळत नाही तर पसारा पसाऱ्याशिवाय जेवण होतं कसं काही लोकांचं.
बाळ असतं ना तिकडे, असंच असतं. अरे पण आता बाळ पण आहे तर काय, जाऊ दे, लोकांना बोलायचं ते बोलू दे.
नाही सांगतोय मी, मी सांगतोय.
आपल्याला
लोगों का काम है कुछ तो कहना, काय असं आहे ते.
आपल्यालाच माहिती आपली किती धावपळ होते ते.
मग आमचा बाबू कुरकुर करायला लागलाय.
आम्ही एवढं लक्ष देत नाही आता. पसारा पसारा.
हो येतो येतो येतो, मी बाबूला झोपून येतो. हो
की आज ना माझे बाबा पण नाही येत आहे, तर बाबा मस्तपैकी भाजी बनवतात, अक्षय मस्तपैकी भाकरी बनवतो, आमचं जेवण सॉर्ट आउट होऊन जातं. पण बाबा पण गणपतीसाठी गेलेत माझ्या काकांकडे. सो आज पूर्ण दिवस खूप कठीण होता माझ्यासाठी सगळं एकटीने करण्याचा. पण ठीक आहे, सगळं शिकतोय हळूहळू, बाबू शिकवतोय आम्हाला.
बाबू शिकवतोय असंच म्हणावं लागेल.
<laughs>
बाय the वे थांब, ही आमची अळवडी आहे
तर मग अशा प्रकारे तयार होते. ते इथे माझी भाजी पण रेडी आहे.
आणि इथे भाजी पण रेडी. अरे कधी दोन टायमाची केली आहेस की काय? आपण दोघंच आहोत, विसरलीस का?
असू दे, जेवढी झाली तेवढी. साधी सिंपल बाबा मटारची भाजी बनवली आज मी.
आणि बाबूने आमच्यावर पुन्हा एकदा मेहरबानी केली आहे,
बस थोडंसं शांत बसलाय, झोपला तर नाहीये.
शांत बसलाय.
आणि हा आमचा छोटासाच व्हिडिओ आहे, ह्याच्यात काय स्पेशल नाहीये. फक्त मला एवढं सांगायचं आहे की माझा नवरा मला खरंच खूप हेल्प करतो, <laughs> म्हणून शक्य आहे मला सगळं एकटीने करणं.
अरे बापरे, हे सरप्राईज होतं
हाऊस हेल्प वगैरे आमच्याकडे काही नाहीये. आणि <laughs> husband नाही बस चल.
आहे ना. House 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 husband, कामा कामावर पण करायचं, इकडे पण येऊन काम करायचं,
अच्छा, खूप लोक बोलतात मला हाऊस हेल्प ठेव तू, हे कर ते कर. आम्हाला परवडत नाहीये ऑनेस्टली. आम्ही बाबा आम्ही दोघं काय करतोय आम्हालाच माहिती आहे.
परवडलं पण पाहिजे ना बाबा.
सो ठीक आहे, हमारा भी टाइम आएगा.
आएगा हमारा दिन भी आएगा. हा.
अशा प्रकारे आमचा एक टास्क झालाय जेवण बनवायचा आणि दुसरा टास्क आहे आमचा जेवायचा. <laughs> ते आमचं काय जेवण देणार नाही आम्हाला.
आवाज यायला लागलाय बाबूचा
आणि अक्षयला स्पेशली एकटं जेवायला आवडत नाही, म्हणून आमचा प्रयत्न असतो की कसं तरी एकत्र थोडा वेळ तरी जेवावं.
ना, आता ते शक्य वाटत नाहीये.
<laughs> बाबू उठलाय, बाय बाय.
हे असं आम्हाला जेवावं लागतंय. एक बाईट घ्या, मग तो बायकोला भरवा. असा गरम आहे. <laughs> कशी झाली आहे भाजी? हे आम्हाला असं करावं लागतं, एक घास मी आणि एक घास बायको.
अळवडी पाहिजे.
अळवडी पाहिजे. ऐ,
हम्म.
मागे आमच्या बाबूची तोरणं लागलेली आहेत, ती इग्नोर करू शकता तुम्ही.
हो चिटुकल्या. हो. हम्म. आणि कधी जेवायचं?
चला मग या तुम्ही जेवायला. ह्या कंडिशनमध्ये आता आम्ही ह्या कंडिशनमध्ये असे जेवतोय दक्षा.
आम्हाला असंच जेवायला लागतं सध्या,
आम्हाला मग त्यामुळे व्हिडिओ पण बनवता येत नाही. हे आमचे कार्टून लगेच मध्येच उठतं, व्हिडिओ नाही बनवता येत आम्हाला. सो कमी येतात आता, यूट्यूबला व्हिडिओ येत नाहीये जास्त.
म्हणून आमचे व्हिडिओ थोडेसे कमी आहेत.
काय कर,
बाय बाय कर बाबूकडून बाय करूया. बाय बाय.
सगळ्यांनी मस्तपैकी गणेश चतुर्थी एन्जॉय करा, सांभाळून सगळं करा, हम्म
मज्जा करा.
मज्जा करा. सगळ्यांनी आपापल्या गावी जावा आणि एन्जॉय करा. आता गरम नाहीये तेवढं, हा का? सगळ्यांनी एन्जॉय करा मस्त एकदम. बाय.
Bye bye.